नमस्कार मंडळी, शुक्रवारी संध्याकाळी आमची मैत्रीण शिरीषा हिच्याकडे वरलक्ष्मी पूजेच्या हळदी कुंकवाला बोलावलं होतं. दक्षिण भारतात खूप उत्साहात घरोघरी ही पूजा करण्यात येते. घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य नांदावं व अष्टलक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून ही पूजा करण्यात येते. तिने देवीचा मुखवटा, देवीला नेसवायची साडी, रांगोळ्या सगळं भारतातनं येताना आणलं होतं. खूप छान डेकोरेशन केलं होतं. देवीच्या दोन्ही बाजूने केळीचे खांब ठेवले होते. आमचं भाग्य चांगलं की आम्हाला इकडे अमेरिकेतसुद्धा श्रावण महिन्यात दोन ठिकाणी वरलक्ष्मी मातेच्या हळदी कुंकवाला येता आलं, देवीचं दर्शन घेता आलं. मला आणि राधिकाला आमच्या नवीन घरात शिफ्ट होऊन 6 महिने झाले आहेत, तरी आजूबाजूला देवाचं करणाऱ्या मैत्रिणी आम्हाला भेटल्या, त्यामुळे खरंच खूप छान वाटत आहे. शिरीषासुद्धा छान साडी घालून तयार झाली होती. हसतमुख चेहऱ्याने सगळ्यांचं स्वागत करत होती. तिच्या घरी खूप प्रसन्न वाटलं. शिरीषाचा आणि तिच्या मैत्रिणींचा एक ग्रुप आहे. त्या महिन्यातनं एकदा एकीकडे जमून ललिता सहस्रनाम म्हणतात. हे ऐकून खूप छान वाटलं. आम्हाला पण ग्रुपमध्ये ॲड कर असं आम्ही तिला सांगितलं. तिने आम्हाला देवीचा प्रसाद दिला. देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला होता. लक्ष्मी मातेला अशीच आमच्यावर सदैव कृपा राहू दे म्हणून मनोमन प्रार्थना केली. हळदी कुंकू वाहिले आणि नंतर शिरीषाने आम्हाला हळदी कुंकू लावले. आईच्या ती पाया पडली. असं वाटत होतं की आम्ही भारतातच आहोत. तुम्हालासुद्धा व्हिडिओ बघून असंच वाटत असेल की ह्या भारतामध्येच कुठेतरी आहेत. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल अशी आशा करते. धन्यवाद.